नमस्कार मंडळी, माझं नाव विभूती शिंदे आणि तुमचं सर्वांचं श्रेष्ठ महाराष्ट्रावरच्या मंदिर एक्सप्रेस सिरीजमध्ये स्वागत आहे. या सिरीजमध्ये आपण Mumbai आणि आसपासच्या परिसरातील एकदम हटके, खास आणि ऐतिहासिक मंदिरं बघतो. आजची आपली भेट आहे महाराष्ट्राच्या काळजाला भिडणाऱ्या आगळ्या वेगळ्या मंदिराला. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत Chhatrapati Shivaji Maharaj यांचं दर्शन आज आपण घ्यायला जाणार आहोत. अ, शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं बीज प्रत्येक मराठी मनात पेरलं. त्यांनी नुसता इतिहासच घडवला नाही तर अख्खा महाराष्ट्र घडवला आणि त्यांचंच दर्शन आज आपण घ्यायला जातोय. अ, हे त्यांचं भव्य दिव्य असं मंदिर Thane जिल्ह्यात Bhiwandi तालुक्यात मराडेपाडा इथे आहे. तर चला जाऊया तिथे आणि पाहूया काय खास आहे त्या मंदिरामध्ये. वा, खरंच असं वाटतंय की मी महाराजांच्या कुठल्या तरी गडावर आली आहे. हुबेहूब गडासारखंच दिसतंय हे मंदिर. अ, इथे चारी बाजूला तुम्हाला तटबंदी दिसेल, त्यानंतर बुरुज देखील दिसतील. भला मोठा प्रवेशद्वार इथे आहे जो बेचाळीस फुटांचा आहे. अ, आणि असं सर्व दृश्य तुम्हाला जे महाराजांच्या गडावर पाहायला मिळतात तेच इथे दिसेल. या, अ, म-, ह्या मंदिराचं बांधकाम देखील खूप खास केलं आहे. काळा दगड, अ, सागवानी लाकूड आणि सिमेंट वापरून हे मंदिराचं पूर्ण काम केलं गेलं आहे. एक ऐतिहासिक लुक या मंदिराला दिला आहे. पाच कळस तुम्हाला दिसतील या मंदिरात आणि, अ, खूपच सुंदर असं हे मंदिर बनवलं आहे. हे फक्त एक दर्शन स्थळ नाही तर एक शक्तिपीठ आहे जिथे शिवरायांचं चरित्र, त्यांची, अ, दूरदृष्टी, त्यांची प्रेरणा ही, अ, समाजातल्या प्रत्येक वर्गापर्यंत पोहोचवावी हीच उद्देश आहे या मंदिराच्या मागचं. आणि ती लिटरली अनुभवता येत आहे मला सगळं. अ, त्या असं वाटतं मी शिवकाळात आली आहे या मंदिरात इथे येऊन. तर अजून काय खास आहे याच्यामध्ये तेच आपण जाऊन आत पाहूया. चला तर मग.
शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास या भिंतींवर कोरलेला आहे आणि अ, इथे समोर आता मंदिर आहे शिवाजी महाराजांचं. काळ्या पाषाणात शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिथे आणि सुंदर असं हे इथे तुम्हाला दीपमाळा दिसेल. अ, जेजुरीमध्ये जशी दीपमाळा असते तशीच ही दीपमाळ इकडे देखील आहे. तर असा प्रशस्त सभामंडप आहे इथे, राजवाड्यासारखाच दिसतोय हा. इथे तुम्हाला कोरीव खांब दिसतील. त्यानंतर अ, स्लॅबवर नक्षीकाम केलं गेलं आहे, झुंबर लावली आहे. इथे मार्बल फ्लोरिंग पण आहे, ज्याच्याने या मंदिराचं अ, सौंदर्य अजून वाढलं आहे. इथे समोरच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसेल. तिथे खाली बसून तुम्ही शिवाजी महाराजांचं शौर्यगाथा आठवून या वास्तुकलेचा आनंद लुटू शकता. त्यानंतर या मंदिरामध्ये अजून दोन लहान मंदिरं आहेत. अ, एक आहे तुळजाभवानीचं मंदिर आणि अ, दुसरं आहे अ, जिजाऊ मातांचं मंदिर. तर त्याचंही दर्शन तुम्ही घेऊ शकता. ऐंशी फूट जमिनीखालून जो दगड काढला त्याच पाषाणातून छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती बनवली आहे. अ, अयोध्येमध्ये रामलल्लांची मूर्ती ज्यांनी बनवली, अरुण योगीराज, त्यांनीच ही मूर्ती बनवली आहे. आणि तुम्ही बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर मस्त असं चैतन्य आलं आहे, तेज दिसतंय त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांची ही मूर्ती बघून अक्षरशः अंगावर शहारे येत आहेत. तर Chhatrapati Shivaji Maharaj जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, त्यांचं मंदिर इथे तुम्ही उभारलं आहे, तर कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
अ, नक्कीच अ, ज्या गोष्टीची महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना अपेक्षा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर असावं, तीच संकल्पना मनात धरत आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मनात एक संकल्पना आली की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बनवा आणि ते मंदिर एवढं भव्य दिव्य झालं आहे की या मंदिराची स्तुती पूर्ण जगभर होते. म्हणजे या मंदिर चालू होऊन अ, दोनच महिने झालेले आहेत, पण दोन महिन्यात इकडे पाच ते सहा लाख शिवभक्तांची अ, दर्शनासाठी अ, येण्याचा इकडं भाग झालेला आहे.
काय खासियत आहे या मंदिरामध्ये? हा गडासारखाच वाटतोय, तर काय खासियत आहे?
अ, नक्कीच अ, हे मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे. म्हणजे येणारी जी पिढी आहे इथे महाराजांचा पूर्ण इतिहास या मंदिरामध्ये साकारलेला आहे. का महाराजांचे शस्त्र या मंदिरात ठेवण्यात आले आहेत आणि आपण पाहू शकता महाराजांच्या काळातील ज्या तोफा आहेत त्या आपण इकडे ठेवल्या, म्हणजे एखाद्या गड किल्ल्याप्रमाणे या मंदिराला स्वरूप दिलं आहे. म्हणजे आताची जी युवा पिढी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासचं जे पुस्तकातून अ, वगळण्यात आले, पण अ, राजीवच्या मनात एक संकल्पना आली की महाराजांच्या मंदिरासोबत एक इतिहासही असावा, तो पूर्ण इतिहास या मंदिरात साकारण्यात आलेला आहे.
मंदिराच्या समोरच ही तोफ आहे एक आणि अ, Bhiwandi मध्ये कशिली म्हणून एक गाव आहे, तिथे जेव्हा खोदकाम चालू होतं तेव्हा ही तोफ मिळाली होती आणि शिवाजी महाराजांच्या काळातली तोफ आहे असं म्हणणं आहे काही लोकांचं. तर अशा ऐतिहासिक गोष्टी तुम्हाला या मंदिरामध्ये पाहायला मिळतील, तर नक्की इथे या आणि हा सुंदर परिसराचा अनुभव घ्या. मस्त झाडं आहेत आणि खूप छान मेंटेन केलं आहे, फुलं आहेत, फुलं आली आहेत सगळीकडे आणि मस्तच आहे. एकंदरीत अनुभव खूप छान आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात जे प्रसंग घडले त्यांचं सुंदर चित्रीकरण तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे, दिल्लीपर्यंतही आपल्या कर्तृत्वानं शत्रूला थरथर कापायला भाग पाडणारे Chhatrapati Shivaji Maharaj यांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. या सोहळ्यात अ, राजांचा अभिषेक झाला आणि त्यांच्या डोक्यावर छत्र धरण्यात आले आणि त्यानंतरच महाराज छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूंना ठार मारण्यासाठी जी शस्त्र वापरली ती शस्त्र तुम्ही इथे पाहू शकता. इथे वाघनख वगैरे आहे, त्यानंतर कटियार पण आहेत. वाघनख जे अफजल खानाला मारायला वापरलं गेलं होतं ते आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे शस-, शस्त्र तुम्हाला इथे बघायला मिळतील. मस्त असं आहे आणि पूर्ण इतिहास तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. तर या मंदिराच्या परिसरात वावरताना मला एक गोष्ट आठवते, जेव्हा मी चौथीत होती, आणि हे स्टेट बोर्डवाले रिलेट करू शकतात, कारण जेव्हा मी चौथीत होती तेव्हा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता आणि तेव्हा मी वाचलं होतं की कसं जंगलातून, डोंगर दऱ्यातून महाराज शत्रूंवर हल्ला करायचे आणि तिथून त्यांनी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. त्यांच्या आपुलकीमुळे प्रत्येक मराठी माणूस त्यांच्या मागे उभा राहिला. आणि हा इतिहास वाचताना, हे स्वराज्याचं जे महाराष्ट्र बनलं, हा इतिहास वाचताना अंगावर शहारे यायचे आणि तेच शहारे मला आता या मंदिरात चालताना येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी असं साम्राज्य उभं केलं जे तलवारीच्या जोरावर नव्हतं तर रयतेच्या प्रेमावर उभं होतं, जिथं सर्वांना समान दर्जा होता. अ, ते रयतेसाठी लढायचे, ते फक्त सिंहासनावर बसायचे नाही तर रयतेमध्ये राहायचे. तो असा राजा होता ज्याच्यामध्ये धर्म, ज्याच्या काळात धर्म बदलावा लागायचा नाही, ना मंदिरं लुटली गेली ना मस्जिदं फोडली गेली. असे होते आपले शिवबा आणि त्यांचाच इतिहास इथे मला लिटरली, अ, अनुभवायला मिळतो, हे खूप मस्त वाटतंय. तर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत Chhatrapati Shivaji Maharaj यांचं मंदिर इथे उभारण्यात आलंय, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम खूप आहे, अति सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. महाराजांची प्रतिमा खूप सुंदर आहे.
आम्ही सोलापूरवरनं आलेलो आहे महाराजांना बघायला. आम्हाला मंदिर बघून खूप आनंद झाला आहे. माझं नाव मरप्पा आहे, मी सोलापूरमध्ये राहतो.
फक्त ह्या मंदिर हे मंदिर बघण्यासाठी तुम्ही सोलापूरवरून इथे आला?
हो, सोलापूर सोलापूरवरनं इथं आलेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला, तरुणांनी तरुणांना काय घेतलं पाहिजे शिवाजी महाराजांकडून?
खूप शिकण्यासारखं आहे महाराजांच्याकडनं. सर्वजणांनी खूप शिकण्यासारखं आहे. महाराजांचा सल्ला घ्यावा. महाराज जसं जगले तसं आपण सुद्धा जगावे. त्यांनी जेवढं केलं आहे आपण त्याच्यामधला निम्मा पन्नास टक्के तर काहीतरी करावे जगासाठी.
Chhatrapati Shivaji Maharaj की,
Shivaji Maharaj की जय!
Chhatrapati Shivaji Maharaj की.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय!
आजच्या तरुणांना शिवचरित्राची खरंच खूप गरज आहे. महाराजांचं व्यवस्थापन, त्यांचे अतुलनीय गुण, त्यांची दूरदृष्टी हे सगळं समजणं खूप गरजेचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून हे मंदिर खूप महत्त्वाचं ठरतं. हे फक्त एक मंदिर नाही तर लोकांना प्रेरणा देणारं केंद्र आहे. तर मंडळी, असं होतं Chhatrapati Shivaji Maharaj यांचं मंदिर आणि हे मंदिर आपल्याला त्यांच्या गडाची आणि त्यांच्या विचारांची आठवण करून देतं. कसं वाटलं तुम्हाला हे मंदिर हे आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि श्रेष्ठ महाराष्ट्राला सबस्क्राईब, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. कॅमेरामॅन विजय शॉ यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.